Hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं दुपारी स्वागत आहे. तर मी आता एक नवीन ठिकाणी आली आहे की हे ठिकाण मी ह्या आधी कधीच एक्सप्लोअर केलं नव्हतं. तर मी आली आहे माझ्या आजोळीत, म्हणजे माझ्या मामांच्या गावी. गणपती विसर्जन आहे आज. तर आज पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. सो आपण घरात जाण्याआधी म्हटलं ब्लॉग स्टार्ट करावा. सो आता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि इथून पुढची जर्नी पाहण्यासाठी चॅनलवरती कनेक्ट राहा. स्टे ट्यून.
सो हे आहेत माझ्या मामांच्या घरचे गौरी गणपती. खूप छान पद्धतीने सेम सेम साड्या वगैरे त्यांनी नेसवलेल्या वहिनींनी आणि गणपती बाप्पाची छोटूशी अशी मूर्ती होती. त्यानंतर मामींनी आम्हाला जेवायला दिलं. मस्त अशी गावरान मसूरची आमटी, भात आणि सोबतीला करंजी दिलेली गोड आणि इथे आजी होती.
वीरा टाटा कर, वीरा टाटा, वीरा जिंकी जिंकी टाटा कर, टाटा
ते मी होणार आहे का नाही? हे टाटा कर, टाटा कर.
टाटा. मी घेईन, मी घेईन तुला डायरेक्ट.
तसं तर मामांचं गाव खूप मोठं आहे, पण सगळ्या ठिकाणी जायला शक्य नव्हतं, कारण की आम्ही फक्त एक दोन तास आधी गेलेलो. सो जेवढं जमेल तेवढे दोन तीनच घरं घेतले फक्त. आणि इथे बघू शकता महाराजांची मूर्ती.
पंचांगण मनमोहन कोटीचे दिव्य उच्चारी रघुजी. गाईज, पाऊस बघू शकता, इथे गणपती विसर्जनाला आलोय आम्ही आणि भयानक असा पाऊस पडतो. हे बघा, पूर्ण काय काय झाले ढग आणि फुल पाऊस. इथं मंदिर आहे, इथं बघू शकता तुम्ही, हे गावचं मंदिर आहे. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
नंतर न गणपती बाप्पाला घेऊन चाललेलो. जसं आपले डोळे भरून येतात तसं आभाळही भरून आलेलं. खूप जास्त असा पाऊस आलेला नेमका गणपती बाप्पा निघताना. वाईटही वाटत होतं, पण काय करणार, जावं तर लागणार. आमच्या गावामध्ये गणपतीच्या पाठोपाठ गौरी विसर्जन करण्याची पद्धत आहे. तर इथं सगळ्या लेडीज पण गौरी घेऊन चाललेल्या मस्त अशा.
पुढल्या वर्षी लवकर या,
पुढल्या वर्षी लवकर या, पुढल्या वर्षी लवकर या. ए गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
अरे काळ कुळ काळ कुळ घागरा वाजे, घागरा वाजे, घागऱ्याच्या नादा, घागऱ्याच्या नादा आमचा मोरया नाचे.
काळ खुळ काळ खुळ घागरा वाजे, घागरा वाजे, घागऱ्याच्या नादा, घागऱ्याच्या नादा आमचा मोरया नाचे.
बोले ए काळ कुळ काळ कुळ घागरा वाजे, घागरा वाजे, घागऱ्याच्या नादा, घागऱ्याच्या नादा आमचा मोरया नाचे.
काळ खुळ काळ खुळ घागरा वाजे, घागरा वाजे, घागऱ्याच्या नादा, घागऱ्याच्या नादा आमचा मोरया नाचे.
ए बोले मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
ए मोरया रे बाप्पा मोरया रे,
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 अरे मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
अरे पुढच्या वर्षी लवकर या,
पुढच्या वर्षी लवकर या.
पुढल्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
ए गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या,
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढल्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
आमचे गणपती चाले हाती पुलाची चाले,
गणपती चाले हाती पुलाशी गेले,
आमचे गणपती चाले हाती पुलाची नेले.
आमचे गणपती चाले हाती पुलाशी गेले.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा.
नदीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. अपोजिट साईडला दिसत आहेत ते कामशेतचे गणपती विसर्जन चालू आहे. आणि इकडे माझ्या मामांच्या गावातलं म्हणजे नाण्यातलं नाणे मावळ खूप मोठं असं आहे, तुम्हाला माहिती असेल. सो गाव पण खूप मोठं आहे आणि सगळे एकत्र गणपती विसर्जन करतात, कोणी असं सेपरेट जाऊन करत नाही. त्यामुळे इथे जास्त मज्जा येते. आणि इथे विशाल म्हणजे माझ्या मामांचा मुलगा, तो गणपती बाप्पाचं विसर्जन करत होता आमच्या, तुम्ही बघितलं असेल. आणि वाईटही वाटतं कारण की बाप्पा येताना खूप असा आनंदी आनंद असतो, पण जाताना थोडंसं हर्ट व्हायला होतं.
खरंच
गणपती बाप्पांचं नदीमध्ये विसर्जन करून नंतर गौराईची जी फुलं वगैरे असतात त्यासाठी एक ट्रॅक्टर ट्रॉली असते, त्याच्यामध्ये ते टाकतात, कारण की कोणत्याही प्र पद्धतीचं म्हणजे प्रदूषण होऊ नये म्हणून, तर ते निर्माल्य सर्व ट्रॅक्टरमध्ये टाकतात.
मी शूट करते, मी शूट करते. गेली मग कशी पळत का आता का?
जेव्हा गणपती बाप्पा विसर्जन करून आम्ही निघालो तेव्हा कामशेतचे जे गणपती विसर्जन करत होते त्याचा एक छोटासा टेक तुमच्यासाठी घेतला. एक सेफ्टी घेऊन ते लोक विसर्जन करत होते. कुठल्याही पद्धतीची दंगामस्ती नसते आमच्याकडे गणपती विसर्जन करताना, खूप शांततेत आणि सभ्य पद्धतीने गणपती विसर्जन करतात. आणि इथे रेनबो पण पडलेला आणि तिथलं नदीच्या इथलं वातावरण खूप असं छान होतं, ऊसाची शेती वगैरे. तर तो टेक एक छोटासा तुमच्यासाठी.
चला बाय करा सगळ्यांना, टाटा करा.
टाटा. आम्ही आता घरी चाललोय, सो सगळ्यांना भेटतो आणि निघतो. माझ्या मागे तुम्ही मजा मस्ती बघू शकता. आणि अशा पद्धतीने म्हणजे सगळ्या सगळ्या गावांच्या पद्धती चेंज झाल्या, ते प्रत्येक जण ट्रॅक्टर मध्ये डीजे लावून वगैरे गणपती घेऊन जातो, पण इकडे सगळेजण पूर्ण गावचे गणपती घेऊन एकत्र पद्धतीने येतात आणि नदीवरती छान असं विसर्जन करतात. कुठल्याही पद्धतीचा दंगा मस्ती नसते, सगळे असे छान एन्जॉय करतात फॅमिली सोबत. आणि अशा पद्धतीने आमचं छान असं विसर्जन झालेलं आहे. I hope तुम्हाला विसर्जन बघायला मजा आली असेल. आणि जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करून जावा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहा. Till then bye, take care and keep smile. Bye.